म्हातारे, ए म्हातारे, आहेस का गं की खपलीस इतक्यातच? सुमितने झोपलेल्या आईला विचारलं. आहे. इतनी जल्दी तुम्हें चैन की सांस नहीं लेने दूंगी. आणि मेले तर परत येईनच भूत बनून मानगुटीवर बसायला. हळूच डोळे उघडत म्हातारी म्हणजे सुमितची आई म्हणाली. दोघेही मनसोक्त हसले या वाक्यावर. आई आणि मुलाच्यातील असे संवाद नेहमीचेच. गीताला त्याची इतक्या वर्षात सवय झाली होती. चला, मायलेकराचे प्रेमळ संवाद झाले असतील तर उठा आता. चहा करते आणि पिऊन घ्या. सासूला हळूच जागेवर बसवत गीता म्हणाली. सुनीताताईंना म्हणजेच सुमितच्या आईला कॅन्सरचं निदान झालं तेच मुळी शेवटच्या टप्प्यावर. शाळेत शारीरिक शिक्षणाच्या शिक्षिका असलेल्या सुनीताताई प्रकृतीने एकदम धडधाकट आणि ठणठणीत. पस्तीस चाळीस वर्षाच्या सरकारी शाळेतल्या नोकरीत अत्यंत शिस्तप्रिय, रोखठोक पण तितक्याच प्रेमळ स्वभावाच्या शिक्षिका म्हणून त्या परिचित होत्या. एकदमच जॉली पर्सनॅलिटी, विनोदाची उत्तम जाण आणि आयुष्यात आलेल्या कुठल्याही संकटाला अगदी हसत हसत सामोरे जायची वृत्ती. नोकरीचं रुटीन सांभाळून त्यांनी प्रकृती पण उत्तम ठेवली होती. त्या नेहमी म्हणत की शारीरिक शिक्षण शिकवणारी शिक्षिकाच जर मरतुकडी असेल तर मुलांना काय गोडी लागणार शरीर स्वास्थ्याची. विविध खेळ, कवायती हे करताना शेवटपर्यंत त्यांनी स्वतःला फिट ठेवलं होतं. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. सुमितला त्यांनी लहान बाळ असतानाच दत्तक घेतलं होतं. तो साधारण दहा वर्षाचा असताना त्यांचा नवरा वारला. पण त्यांनी मात्र अत्यंत प्रेमाने आणि जबाबदारीने त्याला वाढवलं. सुमितलाही आईचं फार प्रेम. किंबहुना ती आपली जन्मदात्री नाही हे कळल्यानंतर तर त्याचं आईबद्दलचं प्रेम आणि आदर अधिकच वाढला. अनाथ म्हणून आयुष्य काढावं लागलं असतं, पण या माऊलीने आपलं मूल म्हणून वाढवलं, शिकवलं, कर्तबगार केलं या भावनेनं तो नेहमीच गहिवरून जायचा. जन्माचं ऋण आहे हे फिटणार नाही कधी असं नेहमी म्हणायचा. सुमितचं सुमितचं लग्न केलं ते गीताशी. तीही अनाथ. सुनीताच्या रूपाने तिला सासूपेक्षा एक आई आणि अत्यंत चांगली मैत्रीण मिळाली होती. सुमित बँकेत उच्चपदस्थ अधिकारी होता. गीताकडेही खूप कलागुण होते. आश्रमात शिवणकाम शिकलेल्या गीताने पुढे रस घेऊन शिवणकामात खूपच प्रावीण्य मिळवलं आणि त्याच कलेचा उपयोग करून स्वतःचं एक ब्युटीक देखील सुरू केलं. सर्व काही सुरळीत चालू होतं. सल एकच होती. लग्नाच्या दहा वर्षानंतर देखील उभयतांना मूल होत नव्हतं. सगळे वैद्यकीय उपाय झाले पण व्यर्थ. सुमित आणि गीताने एव्हाना स्वीकारलं होतं की ते आता आई-बाबा होऊ शकणार नाहीत. सुनीताताईंना मात्र फार मनाला लावून घेतलं होतं. सुमित आणि गीता त्यांची खूप समजूत काढायचे. म्हणायचे की देवाचीच हीच इच्छा असेल की आम्ही देखील एखादं बाळ दत्तक घ्यावं. पण त्यांना पटायचं नाही. त्यांना राहून राहून वाटायचं की आपल्याला मूल होऊ शकत नाही आणि आपल्या दत्तक मुलाच्या बाळी पण तेच दुर्दैव आलं.
कॅन्सरचं वाढलेलं दुखणं आणि मनात सातत्यानं हा एकच विचार. त्यामुळे प्रकृती जास्तच खालावली आणि सुनीताताई गेल्या. सुमित आणि गीताला परत एकदा अनाथ झाल्यासारखं वाटलं. सुमितने आईचं दिवसकार्य केलं. दहाव्याला पिंडाला कावळा शिवेना. सुमित आणि गीताने म्हटलं, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू. तेव्हा कुठे पिंडाला कावळा शिवला. दिवस करून झाले. हळूहळू दोघेही सावरले. परत आपापल्या कामात आणि व्यवसायात लक्ष घालणं भाग होतं. तेराव्यानंतर साधारण पंधरवडा उलटला असेल आणि एक दिवस ब्युटीकमध्येच गीताला अचानक भोवळ आली. बरेच दिवस चाललेलं आईचं दुखणं आणि मानसिक तणाव यामुळे नाही म्हटलं तर गीताच्या तब्येतीवर परिणाम झाला होता. त्यातच पिरियड्सही अनियमित झाले होते. अर्थात तारखा मागेपुढे होत राहतात, त्यामुळे तिनं इतकं गांभीर्यानं घेतलं नाही. पण एक दिवस सकाळी स्वयंपाक करताना तिला खूपच मळमळायला लागलं, उलटी झाली. तसं मग एकदा चेकअप करायचं ठरवलं. तिनं गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर जोशी यांच्या क्लिनिकच्या कन्सल्टिंग रूममध्ये सुमित बसला होता. चेकअप करून आतल्या खोलीतून डॉक्टर गीताला बाहेर घेऊन आले. तेच मुळात आश्चर्यचकित चेहऱ्याने. Anything serious doctor? सुमितने त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपले होते. नाही नाही, सिरियस बिलकुल नाही, पण मिरॅकल नक्कीच आहे. She is pregnant. You two are going to be mom and dad. Doctor Joshi एका दमात बोलून गेले. सुमित आणि गीता अविश्वासाने डॉक्टरांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. पण पण हे कसं शक्य आहे? गीता आणि सुमितच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह होतं. म्हटलं ना की हे एक मिरॅकलच आहे. गीताच्या आधीच्या सगळ्या टेस्ट आणि ट्रीटमेंटवरून वारंवार हे सिद्ध झाले की तिला गर्भधारणा होऊ शकत नाही. आपण या क्षेत्रातील सर्व तज्ज्ञांकडून तपासले, उपाय केलेत, सर्वांचं हेच मत होतं. लॅब रिपोर्ट्सही पण तेच सांगतात. तरीही हे शक्य झाले. मला वाटतं आता कसं यापेक्षा पोटातल्या बाळाची आणि आईची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? जोशींनी चर्चेला पूर्णविराम देत म्हटलं. सुमित आणि गीता दोघेही खूप आनंदात घरी आले. पण त्यांना तितकंसं वाईटही वाटत होतं. सुनीताताई असताना जर ही बातमी कळाली असती तर निदान मृत्यूसमयी तरी त्यांना समाधान मिळालं असतं. सुनीताताई जाऊन आता दोन महिने झाले होते. एका रविवारी सकाळीच सुमित आणि गीताने त्यांची खोली आवरायला काढली. अर्थात कॅन्सरचं कळल्यापासून वेळच नव्हता. सामान काय सामान ठेवायचं, काय टाकायचं हे पाहणं आवश्यक होतं. आवरता आवरता टेबलच्या खणातील आईची डायरी सुमितने बाहेर काढली. सुनीताताईंची रोज डायरी लिहिण्याची सवय त्याला माहीत होती. पण संस्कारच असे होते की इतक्या वर्षात त्याने कधीच त्यांची कुठलीच डायरी उघडली देखील नव्हती. आज मात्र तो डायरीभोवती घुटमळला.
उघडावी की नाही या द्विधा मनस्थितीतच त्यांनी डायरी उघडली. कॅन्सरचं निदान झाल्यापासून शेवटच्या तीन महिन्यात फारसं लिखाण नव्हतंच. पण शेवटचं पान चालताना मृत्यूअगोदर एक दिवस आधीचं लिखाण त्याला मिळालं. काय लिहिलं असेल या विचाराने दोघेही तो मजकूर वाचू लागले. त्यात सुनीताताईंनी लिहिलं होतं, कॅन्सरनं सर्व शरीर पोखरल्यासारखं भास होतंय. असं वाटतंय की कॅन्सरचा हा विषारी सर्प शरीराचा एक एक अवयव गिळतोय. आता सहन होत नाही त्रास. इतकी वर्ष प्रयत्नपूर्वक सांभाळलेल्या तब्येतीचं बुरूज ढासळताना पाहून मनाला खूप वेदना होतात. मनाचे मायापाश त्यात अजूनही भर टाकतात ते निराळच. राहून राहून एकाच गोष्टीचं वाईट वाटतं. सुमित आणि गीताचं स्वतःचं बाळ नाही. त्यांना वाट वाटतं मला माहीत नाही, पण डॉक्टर जोशींच्या क्लिनिकचे सगळे रिपोर्ट्स मी नुसते पाहिले नाहीत तर डॉक्टर जाधवकडे जाऊन खातरजमा देखील करून घेतली. गीताला प्रेग्नन्सी शक्य नाही. एक स्त्री म्हणून तिला काय आणि कसं वाटत असेल हे मी नक्कीच समजू शकते. पोर खरंच गुणाची आणि धीराची आहे. मनातल्या वेदना कधी चेहऱ्यावर दाखवत नाही. आनंदी राहण्याचा आटोकाट प्रयत्न करते. सुमितलाही किती त्रास होत असेल याची मी फक्त कल्पनाच करू शकते. बाळ दत्तक घेणं यासारखं दुसरं पुण्यकर्म नाहीच. मीच खरंच खूप नशिबवान आहे की मला सुमितसारखा मुलगा मिळाला. सत्य कळूनसुद्धा पोरगा कधी बिथरला नाही किंवा वाईट मार्गाला लागला नाही. कदाचित माझ्या सख्या मुलानेही कधी इतकं प्रेम दिलं नसतं इतकं प्रेम सुमित आणि गीताने मला दिलंय. खरंच गेल्या जन्माचीच काहीतरी पुण्याई असावी की इतकी चांगली लेकरं मला मिळाली. आता समोर पैल तरी दिसतोय. रोज स्वप्न पडतात की कोणीतरी मला अलगद उचलून घेऊन जातंय. झोपताना डोळे मिटले तर ते उघडतील की नाही याची शाश्वती नाही. आता भगवंताकडे एकच मागणं, पुनर्जन्म. चमत्कार वगैरे काही असलाच तर मला सुमित आणि गीताचं बाळ म्हणून जन्माला घाल. बाबा, हीच इच्छा आता शेवटची आहे. अभिनंदन बाबा, घ्या आता तुमच्या मुलीला. खणखणीत आवाजाने रडत आहे त्या लहानगीला सुमितच्या हातात देत नर्सिंग होममधील सिस्टर म्हणाल्या आणि सुमित भानावर आला. त्याने बाळ हातात घेतलं आणि आश्चर्य म्हणजे सुमितनं हातात घेताच तिचं रडणं थांबलं. अरे वा, बाबांचा हात ओळखला पण लगेच. सिस्टरच्या या वाक्याने इतका वेळ थांबवून ठेवलेल्या अश्रूंना सुमितने मोकळी वाट करून दिली. म्हातारे, ए म्हातारे, आलीस का गं? भूत बनून मानगुटीवर बसण्याचं माहीत नाही, पण मुलगी म्हणून डोक्यावर मात्र नक्की बसणार आहेस. मनसोक्त हसत मुलीला गीताकडे देत सुमित म्हणाला. एक क्षण पण दोघांनीही बाळ हसल्याचा भास झाला. दोघांनाही मुलीच्या कपाळावरचा पापा घेतला. कदाचित ऋण फिटलं होतं. कदाचित शेवटची इच्छा पूर्ण झाली होती. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला.